परिचय.
मी गौतम मेश्राम, गडचिरोलीहून आलेलो आहे. मी सेवानिवृत्त प्रभारी गटशिक्षणाधिकारी म्हणून शिक्षण विभागामध्ये विविध पदावर 40 वर्ष काम केलेलं आहे आणि मला सेवानिवृत्त होऊन आता 2 वर्षे झाली आहे. मी गडचिरोलीमध्ये भारतीय बौद्ध महासभा, संविधान फाउंडेशन, त्यानंतर विविध सामाजिक संघटना यामध्ये काम करतो.
अच्छा, तुम्ही आता श्रामणेर झालात, पहिल्यांदाच श्रामणेर झालात?
हो, पहिल्यांदा.
समोर काय करणार? श्रामणेर झाले, तुमचं आता 10 दिवसाचं प्रशिक्षण कंप्लीट झालं.
बरोबर.
तर या 10 दिवसामध्ये जे तुम्ही शिकले आहात, तर याचा कसा उपयोग करणार समाजासाठी?
हे बघा, आम्ही आधीपासूनच म्हणजे श्रामणेर व्हायच्या आधीपासूनच आम्ही धम्माच्या प्रचार आणि प्रसाराची कामं करत होतो. पण एक श्रामणेर झाला की तो एक प्रशिक्षित कार्यकर्ता होतो चांगला. आणि त्याच्या आधी त्याच्यामध्ये जी धार होती काम करण्याची ती आणि याच्यामध्ये निश्चितपणानं म्हणजे फरक पडेल. धम्म हा आचरणाचा आहे, नुसतं भाषणं देऊन होत नाही, तर धम्म आचरणाचा असल्यामुळे श्रामणेर होऊन प्रत्यक्ष ते 10 दिवस त्या पद्धतीनं जगणं, प्रपंचात राहून आणि इतर नोकरीमध्ये राहून तितकं नियमांचं धम्माचं पालन होऊ शकत नाही. म्हणून किमान 10 दिवस तरी आपण त्यानुसार जगून पाहावं आणि मग त्यानंतर धम्म सांगण्यामध्ये जी एक वेगळी धार येईल ती अधिक चांगली असेल, हा त्यामागचा हेतू आहे.
धन्यवाद.